नाही, आपलं थोबाड चालत असलं तर लोक दगडं नाही, उद्या चपलाचा पायतान घेऊन झोडतात. त्याचा प्रत्यय त्या नालायकाला आला असेल. काल आमच्या अकोल्यात येऊन पण काहीतरी तो भुंकला होता असं आम्हाला कळलं आहे. शेवटी तो भुंकणारा कुत्रा आहे आणि या कुत्र्याला दगडच मारलं जातं, हे दगड मारणाऱ्याने दाखवून दिलं आहे. आणि आता ज्या पद्धतीनं मराठा आंदोलन किंवा मराठा समाजाचा आरक्षणाचा मोर्चा सुरू होतोय त्या पद्धतीवर हा ज्या खालच्या पातळीवर टीका करतोय प्रत्येक व्यक्तीवर. कोण्याही जिल्ह्यात गेलं तर त्या जिल्ह्यात जाऊन त्या त्या व्यक्तीला बोलायचं, शिव्या घालायच्या, एखाद्याला कमरेच्या खाली बोलायचं, अशा प्रकारे. आता मग याला महाप्रसाद भेटला असेल तर वावगं काय? त्याच्यामुळं खेटरं आणि दगडं याच्या नशिबात तेच होतं आणि याची अवकात तीच असल्यामुळे लोकांनी त्याला लायकी दाखवली. गोरक्षकाच्या नावाखाली ज्या पद्धतीनं आता गुंडागर्दी आणि झुंडशाही सुरू आहे ही खरोखर या महाराष्ट्राला म्हणजे एक विचार करण्यासारखी बाब आहे. आज मला माहीत पडलं की संकरित गाईच्या संदर्भात, गोऱ्याच्या संदर्भात, म्हशी आणि वळूच्या संदर्भातला काही एक निर्णय मला वाटते कोर्टाचा, त्या संदर्भात सदाभाऊ खोतांना फोन आला आणि ते स्वतः त्या ठिकाणी गेले असता त्यांच्यावर चालू कार्यक्रमात पण हल्ला झाला आणि त्यांच्या एका नातेवाईकावर तलवारीनं हल्ला करण्याचा सुद्धा काही तथाकथित गोरक्षकांनी प्रयत्न केला. गोरक्षकाच्या नावाखाली जर सत्ताधारी आमदारांवर झुंडशाही निर्माण करून अशा प्रकारचा अटॅक कर केला जात असेल तर याचं गांभीर्य माननीय मुख्यमंत्री महोदय नक्कीच ओळखतील. यांच्यावर कडक शासन बसलं पाहिजे आणि गोरक्षकांनी स्वतः गोरक्षक जर तुम्ही आहात गोरक्षक, तर गोरक्षकांनी गोरक्षकांसारखं वागावं. सदाभाऊ खोत हे तुमच्यापेक्षा जास्त अभ्यासू नेते आहेत, शेतकऱ्यांच्या बाबतीत त्यांचा अभ्यास मोठा आहे, पण अशा प्रकारच्या हल्ल्याचा आम्ही निषेध व्यक्त करतो आणि अशा मुजोरड्या आणि माजोर लोकांचा माज महायुतीचं सरकार जिरवणार अशी अपेक्षा व्यक्त करतो. असं पाहतो की मला काही काही लोकांची खरंच कीव येते. आरतीसुद्धा ओम जय जगदीश हरे म्हणता तुम्ही वराह जयंतीला. कोणाला माहीत होती वराह जयंती? आम्ही चाळीस बेचाळीस वर्षात पहिल्यांदा हे वराह जयंती नावाचा प्रकार पाहतोय.